आता सगळं जगच सोशल मीडिया युजर झालं आहे. हातात स्मार्टफोन आणि त्यात फेसबुक, इन्स्टाग्राम समीकरणच आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय का की एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही तुमच्या मित्राशी बोललात आणि नंतर तीच गोष्ट फेसबुक किंवा इन्स्टाग्रामच्या फीडमध्ये दिसते? जर असे घडत असेल तर सोशल मीडिया ॲप्स फक्त तुमच्या पोस्टच नाही, तर तुमच्या अख्ख्या लाईफस्टाईलवर नजर ठेवत आहेत. या गोष्टी हवेतल्या नाहीत. या संदर्भात एका रिपोर्टमध्ये खुलासा झाला आहे. कोणकोणते सोशल मीडिया ॲप युजर्सवर पाळत ठेवतात आणि कशा पद्धतीने काम करतात याची माहिती या अहवालात देण्यात आली आहे. ब्रिटनच्या रिसर्च फर्म ॲपटेकोच्या रिपोर्टनुसार हा खुलासा करण्यात आलाय. फेसबुक, इन्स्टाग्राम आणि यूट्यूब सारखे ॲप अगदी गुपचूपपणे युजर्सच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवत आहेत. हे ॲप तुम्ही केलेले क्लिक, तुमच्या आवडीनिवडी, लोकेशन, युजर्सची राजकीय विचारसरणी सुद्धा ट्रॅक करतात. तुम्हाला नक्कीच धक्का बसला असेल, कारण तुम्ही दररोज जे सोशल मीडिया ॲप वापरता तसेच ॲपच्या या यादीत सहभागी आहेत. यामध्ये फेसबुक, इन्स्टाग्राम, threads, LinkedIn, Pinterest, Amazon Alexa, YouTube, PayPal यांचा समावेश आहे. या ॲप्सच्या माध्यमातून युजर्सचा ब्राउझिंग पॅटर्न, फायनान्शियल डिटेल्स, डिव्हाइसची माहिती इतकेच नव्हे तर युजर्सच्या फोनमधील कॉन्टॅक्ट लिस्ट देखील रेकॉर्ड केली जाऊ शकते. या माहितीचा उपयोग युजर्सची डिजिटल प्रोफाईल तयार करण्याकरता केला जातो. यामुळे युजर्सचा व्यवहार समजण्यास कंपन्यांना मदत मिळते. त्यामुळे नीट माहिती घेतल्याशिवाय ॲपला कोणतीही परमिशन देऊ नका. कॅमेरा, मायक्रोफोन आणि लोकेशन यांसारखी परमिशन गरज असेल तेव्हाच द्या. फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन या ॲप्सचा परमिशन आढावा घ्या. कारण नसताना ॲप्सना बॅकग्राऊंडमध्ये ॲक्सेस देऊ नका. प्ले स्टोअरमध्ये जाऊन डेटा प्रॅक्टिस सेक्शन व्यवस्थित वाचा. ॲप डाउनलोड करताना नेहमी ऑफिशियल प्लॅटफॉर्मवरूनच डाउनलोड करा. या व्यतिरिक्त संबंधित ॲपचे रिव्ह्यू आणि रेटिंग्स यावरही लक्ष द्या.